डाळ चिखोल्या, डाळ चिखल्या, चकोल्या, वरणफळ, तुम्ही याला काय म्हणता ते सांगा. ही रेसिपी अगदी सोपी, पोटभरीची, आंबटगोड, चविष्ट, पटकन होणारी आणि पौष्टिक आहे. डाळ चकोल्या करण्यासाठी हे सगळं लागणारं साहित्य: मोहरी, जिरं, ठेचून घेतलेला लसूण, लाल मिरची, हिंग, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची, गूळ, आमसूल किंवा चिंच, हळद आणि मीठ. कुकरमध्ये आपण डाळ शिजवून घेतली आहे. रोज रोज भाजी पोळी भाकरी भात खाऊन आपल्याला कंटाळा आला असेल, बाहेरून आला असाल आणि आपल्याला पटकन काहीतरी हवं असेल, घरात भाजीला काही नसेल, वेगळं काहीतरी खावंसं वाटत असेल आणि बाहेरचं खायचं नसेल तर पोटभरीचं पौष्टिक असं हे डाळ चिखोल्या रेसिपी. डाळ चिखोल्या वरणफळ करण्यासाठी आपण घेतलं आहे गव्हाचं पीठ. चवीसाठी त्याच्यात टाकून घेऊया ओवा, हळद, जिरं, थोडंसं मीठ. हे सगळं मिक्स करून आपण हे पीठ भिजवून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर यात आपण चमचाभर तेल टाकून घेऊया आणि आता हे पीठ कणकेप्रमाणे घट्ट भिजवून घेऊया. कणिक भिजवून घेतली. चकोल्या तयार करण्यासाठी अशा पद्धतीने आपण पोळी लाटून घ्यायची आणि आता आपण त्या कापून घेऊया. आता या काढून घेऊया. ओवा टाकल्यामुळे चव छान येते, त्यामुळे ओवा नक्की टाका. अशा एका प्रकारे शंकरपाळ्या टाईप मी डाळफळं लाटून घेतली आहे. आता दुसरी पद्धत दाखवते. अशा आकाराची एक पोळी लाटून घ्यायची, सगळीकडून अगदी समान लाटायची आणि नंतर वरून थोडं तेल लावून घ्यायचं आहे.
आणि ही अशी वळत जायची आहे. अशा प्रकारचा रोल तयार करायचा आहे आणि ही अशा कापून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने ही डाळफळं केली जातात. तुम्हाला जी पद्धत आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही आकार देऊन घ्या. तेल या ठिकाणी तुम्ही साजूक तूपही वापरू शकता. मोहरी, फोडणी छान खमंग तयार करा. हिंग, थोडंसं रंगासाठी काश्मीरी तिखट. फोडणी जळायला नको म्हणून पाणी टाकून घेतलंय. हळद, टोमॅटो असेल तर तोही टाकून घ्या. आता हे वरणाची डाळ, मीठ आणि धणे जिरे पूड, कोकम. या ठिकाणी तुम्ही चिंचही वापरू शकतात. गूळ आंबट गोड होण्यासाठी. आता जरा उकळून घेऊया. उकळतानाच थोडी कोथिंबीर टाकून घेऊया, म्हणजे कोथिंबीरची चव त्याच्यात छान उतरते. आणि नंतर वरूनही आपण कोथिंबीर टाकणार आहे.
डाळ छान उकळली आहे, आंबट गोड डाळ तयार झालेली आहे. थोडीशी डाळ ही पातळच ठेवायची आहे. जर तुम्हाला आंबट गोड करायची नसेल तर नुसती फोडणीची मिरची घालूनच डाळ तयार करा किंवा आंबट गोड हवी असेल तर आंबट गोड करा. ही डाळ थोडी पातळ ठेवायची आहे कारण त्याच्यामध्ये आपण ह्या आता चिखोल्या सोडून घेणार आहे. आता ह्या उकळ आल्यानंतर चिकल्या आपण त्याच्यामध्ये सोडून घेऊया, कारण चिकल्या शिजायला पाणी लागतं, त्यामुळे ते डाळ थोडी पातळच ठेवायची, नाहीतर मग त्या घट्ट होतात. आता आपण हे दहा मिनटं छान शिजवून घेऊया. आता शिजताना ते अधूनमधून हलवून घ्यायचं आहे, नाहीतर डाळ खाली चिकटते, त्यामुळे अधूनमधून हलवून घ्या. दहा मिनिटात त्या छान शिजतील. शिजतानाच दोन ते तीन चमचे साजूक तूप टाकून घेऊया. फोडणीमध्ये मी थोडेसे मेथीचे दाणे पण टाकले आहेत. आता या छान शिजल्या आहेत. चवीला अगदी अप्रतिम लागतात. एकदा खाल तर तुम्ही पुन्हा पुन्हा कराल आणि पोटभरीच्या सुद्धा आहेत, पौष्टिकही आहेत. आता आपण त्या सर्व करून घेऊया. शिजून रेडी आहे. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने तयार आहे डाळ चकोल्या, वरणफळ, चिकल्या, तुम्ही त्याला काय म्हणता. गरमागरम डाळ चकल्यांवरती आपण टाकून घेऊया ही साजूक तुपाची धार. त्यासोबत आहे लसूण आणि खोबऱ्याची चटणी, नाचणीचा पापड, उडदाचा पापड, कुठल्याही प्रकारचं लोणचं, गरमागरम डाळ चिकल्या. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.